काल रात्री गावामध्ये खूप मोठे कीर्तनकार आले होते. आम्ही सर्व मुले कट्ट्यावरती बसलो होतो, तसेच बाकीचे लोके मंडपात बसले होते. सर्व मंत्रमुग्ध होऊन कीर्तन ऐकत होते. आम्ही पण ऐकत होतो. पण अचानक काय झालं, त्या कीर्तनकार एक वाक्य बोलून गेला. ते वाक्य असं होतं की ह्या भूतलावरती सर्व प्राणीमात्रांचा आणि माणसाचा आत्मा एकच आहे. हे वाक्य ऐकताच सर्व पोरांमध्ये हशा पिकला. मी शांतच होतो आणि त्यातून एक दिन्या नावाचं पोरगं म्हणालं की हा कीर्तनकार काहीही बोलत आहे, असं कुठं असतं का की ह्या भूतलावरती सर्व प्राणी आणि माणसाचा आत्मा एकच आहे? म्हणजे थोडक्यात असं झालं की घोड्याचा आत्मा आणि माणसाचा आत्मा एकच आहे, असं कसं शक्य आहे? मी ते शांतपणे ऐकत होतो आणि त्याचं बोलणं झाल्यानंतर ना मी त्याला म्हणालो की का शक्य नाही? तर तो मला म्हणाला की तू फार मोठा ज्ञानी लागून गेलास. तर मी म्हटलो थांब. तो म्हणला थांब काय, तुला काय माहिती आहे काय विषय? तर मी म्हणलं हा ऐकून घे, मी काय तुला जे सांगणार आहे तू तू ऐकून घे. तो म्हणाला ठीक आहे. तर मी त्याला एक उदाहरण दिलं. त्याला म्हणलं एक घर आहे, ठीक आहे, तर घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रूम्स आहेत किंवा खोल्या आहेत. तर कुठे बेडरूम आहे, तर कुठे हॉल आहे, किचन आहे, बाथरूम आहे, टॉयलेट आहे, ठीक आहे. तर प्रत्येक खोलीमध्ये जो दिवा लागलेला आहे त्याचा कलर सेम असतो का? तो म्हटला नाही, कुठं पिवळा असतो, कुठं रेड असतो, तर कुठं पांढरा असतो. म्हणजे असे वेगवेगळे प्रकारचे कलरचे बल्ब्स घरामध्ये अवेलेबल असतात. पण एक लक्षात ठेव की त्या ज्या बल्बमध्ये येणारी जी ऊर्जा आहे ती तर एक असते ना? तर तो म्हटला हां. त्या पद्धतीने जरी प्राण्यांची रचना आणि माणसाची रचना वेगळी असली तरी त्यांच्यामध्ये जी येणारी ऊर्जा आहे ती एक आहे, ती जी चेतना आहे ती एक आहे, ती म्हणजे आत्मा. तो नंतर थोडा शांत झाला. थांब, मी तुला अजून एक उदाहरण देतो. त्याला म्हटलं की ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडून वेद वदवून घेतले त्यावेळेला तेथील विद्वानांनी त्यांना विचारलं की हे कसं काय शक्य झालं? त्यावेळेला ज्ञानेश्वर म्हणाले की ह्या रेड्यामधील आणि माझा आत्मा एकच आहे, त्याचा फक्त संवाद झाला पाहिजे. ह्या भूतलावरती जे प्राणी मात्र आहेत, घोडा आहे, गाढव आहे, रेडा आहे किंवा मनुष्य आहे, ह्या सर्वांचा आत्मा एकच आहे, तो फक्त विविध रूपाने नटलेला आहे. अशा पद्धतीने जो पोरांमध्ये हशा पिकला होता तो सर्व शांत झाला आणि जी कीर्तनकाराने जी गोष्ट सांगितली होती ती मी त्यांना सविस्तरपणे मांडून दाखवली. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.